विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजपासून आपण एक नवीन उपक्रम सुरू करत आहोत. त्याचं नाव आहे
फक्त दोन मिनिटे.
दोन मिनिटामध्ये या ठिकाणी आपण भाषेचा सराव करत असताना वेगवेगळ्या घटकाचा दररोज आपण अभ्यास करणार आहोत. तर चला तर मग आजचा आपला पहिला दिवस. कृती तुम्हाला काय करायची आहे, व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर त्याप्रमाणे आपल्याला लेखन करायचं आहे, जेणेकरून आपल्या अक्षरामध्ये बदल व्हायला हवा. चला तर सुरुवात करूयात आजच्या पहिल्या व्हिडिओला. इथून पुढे दोन मिनिटे फक्त आपल्या सरावाची. फक्त दोन मिनिटे उपक्रमात सर्वांचं स्वागत. आजच्या पहिल्या भागात आज आपण पाहणार आहोत वर्णमाला भाग एक, स्वर आणि स्वरादी, ज्यांना आपण चौदा खडी असे म्हणतो. तर चौदा खडीचे लिखाण करत असताना आपल्याला अ अ हा स्वर आपल्याला या पद्धतीने व्यवस्थितपणे आपल्याला काढून घ्यायचा. अ, आ, ई, ई, उ, उ, ए, ऐ, अर्धचंद्र, ऐ, ओ, आ, औ, अम, आ. यामध्ये ॲ आणि अ हे इंग्रजी उच्चारानुसार आलेले स्वर आणि अम आणि आहा हे आहेत स्वरादी. तर आजच्या पहिल्या भागामध्ये चौदा खडीमधील स्वर आणि स्वरादी यांचा परिचय. धन्यवाद.